सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
दिनांक 11 जानेवारी 2024 रोजी बुलढाणा शहरातील जिजामाता प्रेक्षागार येथे धर्मवीर आमदार श्री संजूभाई गायकवाड यांच्या संकल्पनेतून सुरू असलेल्या भव्य दिव्य क्रीडा महोत्सवामध्ये राज्यस्तरीय पुरुष महिला गटाच्या धर्मवीर केसरी स्पर्धेचे उद्घाटन बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार धर्मवीर श्री संजूभाऊ गायकवाड यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी सर्वप्रथम बलाची देवता श्री हनुमानजी यांच्यासह भारत माता, कुस्तीचे देवस्वर्गीय खाशांबा जाधवसाहेब यांच्या प्रतिमेचे पूजन धर्मवीर आमदार संजूभाई गायकवाड यांच्या तसेच मान्यवरांच्या हस्ते झाले. यावेळी युवा नेते मृत्युंजय संजय गायकवाड, धर्मवीर आखाडा अध्यक्ष पृथ्वीराज संजय गायकवाड, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे उपाध्यक्ष श्री कोहळे सर, तांत्रिक कुस्ती कमिटीचे अध्यक्ष बंकट जाधव, कुस्तीगीर परिषदेचे बुलढाणा जिल्हा सचिव अशोक देशमुख यांच्यासह महाराष्ट्रातील कुस्तीगीर परिषदेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी तसेच जास्तीत जास्त संख्येने महाराष्ट्रातील कुस्तीपटू उपस्थित होते. यावेळी हलगीच्या निनादामध्ये सर्व मानाच्या पहिल्या कुस्तीची सुरुवात झाली. कुस्त्यांच्या स्पर्धा सुरू होण्याअगोदर धर्मवीर आमदार संजूभाऊ गायकवाड यांनी सर्व उपस्थित कुस्तीपटूंना शुभेच्छा दिल्या. तसेच आलेल्या पैलवान आणि प्रेक्षकांनी शांततेत कुस्तीचा आनंद घ्यावा असे आवाहन देखील यावेळी धर्मवीर आमदार संजूभाऊ गायकवाड यांनी उपस्थित नागरिकांना केले. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.